आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
शिवजयंतीनिमित्त हयातनगर येथे भव्य क्रिकेट सामन्यांचे उद्घाटन संपन्न. वसमत तालुक्यातील हयातनगर येथे 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त वसमत विधानसभेचे आमदार राजू भैया नवघरे व सौ उज्ज्वलाताई तांभाळे, वसमत विधानसभा निवडणूक प्रमुख भाजपा यांच्या हस्ते भव्य टेनिस बॉल क्रिकेट सामन्यांचे उद्घाटन संपन्न झाले. स्पर्धेचे प्रथम पारितोषिक 26,019 रुपये हे आमदार राजू नवघरे, दुसरे पारितोषिक 15,019 रुपये हे ज्ञानेश्वर सोळंके, युवक राष्ट्रवादी काँग्रेस तालुका उपाध्यक्ष, तिसरे पारितोषिक 11,019 रुपये सौ उज्ज्वलाताई तांभाळे, वसमत विधानसभा निवडणूक प्रमुख भाजप यांच्याकडून ठेवण्यात आले होते. यावेळी बालूमामा ढोरे, लक्ष्मण डोके, नागनाथ कदम, रुस्तुम आप्पा राऊत, बाबूराव काळबांडे, बाबू आप्पा भागवत, रामप्रसाद सोळंके, ब्रह्माजी खाडे, आयुबखा पठाण, ज्ञानेश्वर सोळंके, मन्मथ बागवे, गोविंद कदम, योगेश सोळंके, अनवर शेख, राहुल सोळंके, गोविंद गायकवाड, कलीम शेख, वैभव बुलबुले, साई गिरी, संतोष गिरी, मेराज पठाण, अक्षय राऊत, सोनू गिरी हे उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.